नाविन्यपूर्ण उपक्रमातून विकास साधणारे गाव म्हणजे shirur तालुक्यातील nimone गाव. याच गावात नुकतेच sarpanch पदासाठी सौ राजश्री संदीप गव्हाणे यांची बिनविरोध निवड झाल्याने संपूर्ण shirur परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी nimone गावचे ग्रामदैवत श्री नागेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये झालेल्या शुभेच्छा बैठकीत महिला sarpanch व सहकाऱ्यांवर कौतुकाचा वर्षाव केला.
आपली निवडणूक ही बिनविरोध झाली आणि ही निवडणूक बिनविरोध होत असताना विशेष आभार मी आमच्या ग्रामपंचायत सदस्यांचा मानेल की त्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आमच्या सदस्या जयश्रीताई गव्हाणे यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांना आज बिनविरोध सरपंचपदी विराजमान केलं, त्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत सदस्यांचं आभार व्यक्त करतो.
आज खऱ्या अर्थानं स्वर्गीय अर्जुन भाऊंची या ठिकाणी आठवण येते, कारण ज्यावेळेस दोन हजार पंधरामध्ये स्वर्गीय अर्जुन भाऊंना गा गाव ग्रामस्थांनी बिनविरोध सदस्यपदी संधी दिली होती, त्यावेळेस अर्जुन भाऊंची प्रचंड इच्छा होती की मला उपसरपंच पद मिळावं, परंतु त्यावेळच्या राजकीय स्थित्यंतरामध्ये अर्जुन भाऊंना त्यावेळी संधी मिळाली नाही. परंतु दोन हजार एकवीसमध्ये आमच्या सर्व ज्येष्ठ मार्गदर्शनाच्या खाली आमचा या ठिकाणी पॅनल टाकण्यात आला. सर्व मायगाव जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी आमचा पॅनल विक्रमी मताने या ठिकाणी निवडून आला. त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये श्याम भाऊंनी नेतृत्व केलं, तदनंतर मी, नंतर सुषमा वहिनी आणि आता राजश्रीताई, त्यांच्याही काळात असाच ह्याच पूर्ण वेगाने गावचा विकास करण्याचा शब्द या निमित्ताने देतो. आणि राजश्रीताईंना जी nimone गावच्या सरपंचपदी निवड झाली त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो.
तर कुटुंबीय सोबत आहेत, sarpanch आपल्या सोबत आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण सरपंचांपासून सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला nimone आणि संपूर्ण shirur परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. आमच्यातर्फे देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येत्या काळामध्ये आता आपली सरपंचपदी निवड झालेली आहे, तर येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे चांगलं काम करालच. काय वाटतंय आज sarpanch होऊन?
sarpanch होऊन मला खूप छान वाटतंय. माझ्या सासऱ्याची इच्छा पूर्ण झाली, मला त्यातच आनंद आहे.
येस. तर अर्जुन गव्हाणे सर जे होते त्यांची देखील अशी इच्छा होती की उपसरपंच बनावं आणि नंतर त्यांच्या सुनबाई आहेत तर त्या आज या ठिकाणी sarpanch झालेले आहेत. काय सांगाल सर, आज पत्नी ज्या आहेत त्या सरपंचपदी विराजमान झालेल्या आहेत.
आमची ग्रामपंचायत बॉडी निवडून सगळी नऊ बॉडीची उभी केली, नऊ मतांनी निवडून आली. पण sarpanch जो कार्यकाल झाला त्यात आम्हाला पहिल्यांदा उपसरपंच पद दिले आणि नंतर ज्या घडामोडी sarpanch उपसरपंच काळ होत्या ते संजूबाबा श्यामभाऊनी हे थोडंसं बदल केले आणि त्यांच्या जे शब्द दिला त्यांनी तो पाळला, त्यांचे मी आभार मानतो. आणि आज आमचा हा दिवस गव्हाणे परिवाराचा सगळ्या कुटुंबाचा आनंदाचा दिवस आहे, कारण माझी वडिलांची जी इच्छा होती ती ह्या sarpanch सुनेनी पूर्ण केली. हीच आमची धन्यवाद.
कुटुंबियांची आपण पाहतो की कुटुंबियांच्या प्रतिक्रिया बोलक्या आहेत. त्याचप्रमाणे सुभाष गव्हाणे सर देखील या ठिकाणी आहे. सर, काय सांगाल, कोणती विकासात्मक कामे nimone या गावामध्ये आम्हाला येत्या काळामध्ये पाहायला मिळणार?
आज अ, nimone ग्रामपंचायतमध्ये आमची वहिनी राजश्रीताई यांची बिनविरोध निवड केल्याबद्दल nimone ग्रामस्थांचं मी मनापासून एक आभार मानतो. आणि आमची ग्रामपंचायत दोन हजार एकवीसमध्ये रविबापू काळे यांच्या नेतृत्वाखाली हा ग्रामपंचायतचा पॅनेल आमचा पूर्ण निवडून आला होता. पण मध्यस्थी आमचे ते राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यामुळं आम्ही एका गटात गेलो आणि ते एका गटात गेले. त्यानंतर श्यामभाऊ काळे आणि संजूबाबा काळे यांच्या आधाराखाली ही ग्रामपंचायत चालत होती. आणि ज्यांनी आता आम्हाला जी संधी दिली, पहिल्यांदाच उपसरपंच संधी दिली होती, आता जी sarpanch पदाची संधी दिली, पण कमी दिवसात जास्त काम करायचे म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी आम्हाला ह्या अ, ग्रामपंचायतमध्ये खेळावं लागणार आहे, कारण की कमी दिवसात आम्हाला निमोण्याचा मोठा विकास करायचा आहे आणि ह्या संधीचं आम्ही सोनं करणार, एवढीच आम्ही नागेश्वर चरणी प्रार्थना करतो.
क्या बात आहे. तर संपूर्ण गावामध्ये जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी आहे. ते महिला sarpanch देखील निमोण्याच्या काही झालेल्या आहेत. तर अ, त्या काळातही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी या nimone गावात झालेली आहे. तर पुढेही राजश्रीताईंच्या नेतृत्वाखाली nimone गावचा निश्चितपणे विकास होईल अशी आशा व्यक्त करून आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.